लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमधून महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजेंचा दणदणीत विजय. तिसऱ्यांदा नशीब आजमावणारे विद्यमान खासदार हेमंत गोडसेंची हॅट्रिक मात्र हुकली. nashik Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी दणदणीत विजय मिळवला. त्यांनी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा दारुण पराभव केला. याबाबत अधिक माहिती अशी की राज्यात लक्ष लागलेल्या nashik Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी दणदणीत विजय मिळवलाय. त्यांनी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचा दारुण पराभव केला. वाजे यांनी पहिल्या फेरीपासून मिळवलेली आघाडी कायम ठेवली होती. त्यानंतर वाजे यांनी ही आघाडी कायम ठेवत दीड लाखाहून अधिक मतांनी विजयी झाले. दिनांक वीस मे रोजी nashik लोकसभेसाठी मतदान झालं होतं. त्यानंतर आज मंगळवार दिनांक चार जून रोजी सकाळी आठ वाजल्यापासून शहरातील अंबड परिसरातील वेअरहाऊसमध्ये या दोन्ही मतदारसंघासाठी मतमोजणी सुरू होती. यानंतर आता nashik लोकसभेचा निकाल हाती आलाय. राजाभाऊ वाजे यांचा विजय निश्चित होताच सिन्नर, इगतपुरी आणि nashik Lok Sabha मतदारसंघातील विविध भागात एकच जल्लोष करण्यात आला.
काय सांगाल, आपला विजय झालाय, काय आनंद उत्सव साजरा करताय?
हे सैनिकांनी त्या गद्दाराला गाडलेलं आहे आणि आज हे सिद्ध आलं की गद्दाराला कुठेही थारा भेटत नाही.
आपला विजय निश्चित होता.
विजय निश्चितच होता. आम्ही पहिल्या दिवसापासूनच सांगितलं होतं, आम्ही तीन लाखाच्या फरकाने ते हेमंत हेमंत गोडसेला पाडणार होतो आणि पाडलेलंच आहे.
सांगाल काय, जे होतं ते झालं, लोकांच्या मनात होतं ते झालं. मोदीचा फुगा फुटला म्हणजे फुटला. मोदीच्या हातात लोकांनी झोला दिला, राजाभाऊ वाजे विजयी झाले. जनता जिंकलेली आहे, हा जनतेचा विजय आहे. हे इलेक्शन जनतेचं होतं, जनतेने हुकुमशाही ठोकरली आणि राजाभाऊ वाजे विजयी केले. श्रेय या भारतीय जनतेला जातं, कारण भारतीय जनतेला संविधान पाहिजे आहे, भारतीय जनतेला हुकुमशाही नको आहे, तानाशाही नको आहे. आणि म्हणून मोदीच्या विरुद्ध या देशभरात मोठी लाट होती आणि म्हणून मोदीला आज हरवलेलं आहे.
क्या बोलेंगे जश्न के ऊपर?
हाँ?
बोलो बाबा, बोलो.
nashik लोकसभा मतदार संघ से महा महाविकास आघाड़ी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना की तरफ से राजा भाऊ वाजे, ये इनकी आज विजय हुई है और ये सच्चाई की विजय हुई है. और ये पहला इलेक्शन ऐसा हुआ कि ये उम्मीदवार का इलेक्शन ना होते, पब्लिक ने अपने ऊपर लेकर ये इलेक्शन लड़ा और राजा भाऊ को उससे जितनी उनकी आ, उम्मीद थी उससे ज्यादा वोटों से राजा भाऊ को जीताया गया. और आज जो महाराष्ट्र के अंदर बदल हो रहा है, अभी कुछ देर के बाद में शायद इंडिया के पूरे इंडिया आघाड़ी भी ये बदल को ये करेगी और ये जो सरकार जो चल रही थी, ये जो लूट वाली सरकार, डेफिनेटली ये निकल जाएगी और पूरे देश के अंदर फिर से वही सरकार आएगी जो सत्तर साल पहले आई हुई थी.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.